नमस्कार, अनुभूती टॅरेटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे Pick a Pile reading करणार आहोत आणि तुमच्यासाठी तीन पाईल्स ठेवू, त्या त्यामधून तुम्हाला एक निवडून तुमचं रीडिंग पाहायचं आहे. आजचा आपला रीडिंगचा विषय आहे तुमचा भूतकाळ, वर्तमान काळ आणि येणारा भविष्यकाळ. Pile number one, king of कीजच्या ह्या कार्डची जर तुम्ही निवड केलेली असेल तर हे रीडिंग तुमच्याकरिता आहे. किंग ऑफ कीजचं हे कार्ड सांगताय की कोणी ना कोणी अशी व्यक्ती तुमच्या आयुष्यात आलेली आहे जी मोठ्या पदावर आहे, आत्मविश्वासाने अनेक गोष्टी हाताळत आहे आणि सुखी संपन्न आयुष्य जगत आहे. त्या व्यक्तीकडे तो आत्मविश्वास आहे आणि ती व्यक्ती तुम्हाला तो आत्मविश्वास देतेय, तुम्हालाही त्या व्यक्तीप्रमाणे बनवण्याचा प्रयत्न करतेय, तो तो जोश तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतेय. अशी व्यक्ती तुमच्या आयुष्यात नक्कीच आहे. भूतकाळासाठी द स्क्राईबचं कार्ड आलेलं आहे आणि हे कार्ड सांगतंय की काही दिवसांपूर्वी किंवा काही महिन्यांपूर्वी तुम्ही काहीतरी लेखन करत होतात, काही माणसं किंवा काही एखाद्या समूहाला घेऊन तुम्ही काहीतरी प्रोजेक्ट करत होतात किंवा एखाद्या पुस्तकासाठी काही लेखन करत होतात किंवा तुम्हाला जर काही शिकवायचं असेल तर त्याबाबत तुम्ही लेखन करत होतात, तुमचा कोर्स तयार करत होतात. अशी काहीतरी ऊर्जा इथे आहे ज्याद्वारे तुम्ही इतरांना मार्गदर्शन करण्याचा ह्या लेखनाद्वारे प्रयत्न करत आहात. म्हणजे तुमचं लेखन इतरांसाठी महत्त्वपूर्ण ठरू शकतं, असं काहीतरी कार्य तुम्ही करत होतात. आत्ता तुमची वर्तमान स्थिती अप इन the एअरचं कार्ड आहे. हे कार्ड सांगतंय की जे काही तुम्ही करत आहात ते अजून लोकांपर्यंत पोचलेलं नाहीये.
पण तुम्ही काही ना काही मोठं कार्य करत आहात ह्या असं लोकांना लक्षात येतंय. जरी त्यांना माहीत नसलं की नेमकं तुम्ही काय करताय, तरी तुम्ही प्रगती करत आहात, चांगलं काहीतरी निर्माण करत आहात याबद्दल त्यांना खात्री आहे. आणि जे काही तुम्ही करत आहात त्या गोष्टी जरी गुप्त असल्या, आत्ता सध्या कोणाला माहीत नसलं तरी येणाऱ्या काळात गोष्टी चांगल्या होणार आहेत, तुम्हाला सहकार्य मिळणार आहे, प्रेम मिळणार आहे. वन ऑफ रोजेसचं हे कार्ड आहे. अशी कोणीतरी व्यक्ती तुमच्या आयुष्यात येईल किंवा असा समूह तुमच्या आयुष्यात येईल जो तुमच्या गेल्या जन्माशी जोडलेला असेल, ज्यांचं तु तुमचं नातं खूप जुनं आहे आणि त्यांच्याकडून तुम्हाला खूप सारं प्रेम मिळणार आहे. इथे हे कॉन्ट्रॅक्ट आहे, कमिटमेंट आहे, म्हणजे हे जे तुमचं नातं आहे ते खूप बराच काळ टिकेल. तुम्ही जे काही करत आहात, ज्या समूहासाठी करत आहात, तो समूह तुमच्याशी चांगल्या प्रकारे जोडला जाईल, तुम्हाला त्यामध्ये सहकार्य मिळेल, प्रेम मिळेल. शिवाय इथे प्रकाश सुद्धा आहे, म्हणजे सकारात्मक वातावरण राहील, सकारात्मक प्रतिक्रिया मिळतील. तुम्ही जे काही करत आहात त्यामध्ये तुम्हाला यश मिळेल, चांगल्या बातम्या मिळतील. हे होतं तुमचं रीडिंग. ह्या रीडिंगद्वारे जर तुम्हाला मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद. Pile number two, caught in the रुन्सचं हे कार्ड जर तुम्ही निवडलं असेल, पाईल टूची निवड तुम्ही केलेली असेल तर हे रीडिंग तुमच्याकरिता आहे. हे कार्ड सांगतंय की काही ना काही अशी स्थिती तुमच्या आयुष्यात आहे जिथे तुम्हाला कळत नाहीये की नेमकं काय करावं, म्हणजे फसल्यागत झालेलं आहे आणि त्या स्थितीमध्ये राहूनही काही उपयोग नाहीये, पण त्या स्थितीमधून बाहेरसुद्धा पडणं तुम्हाला अवघड जातंय. अशा एका विचित्र आणि अवघड परिस्थितीमध्ये तुम्ही अडकलेले आहात.
आणि ही स्थिती तुम्हाला खूप नुकसानसुद्धा तुमचं करत आहे. हे टॉवरचं टॉवरचा अंक सोळा असतो, त्याप्रमाणे हे जे नातं आहे हे निश्चितच एखादं नातं आहे जे प्रेमाचं असू शकतं, मैत्रीचं असू शकतं, ज्यामध्ये दोन व्यक्ती अशा आहेत ज्या गेल्या जन्माशी जोडलेल्या आहेत, कुठच्या ना कुठच्या जन्माशी त्यांचं नातं आहे जन्माचं, आणि त्यामुळे तुम्ही एकत्र आलेले आहात, पण तुमचे स्वभाव वेगळे असू शकतात किंवा अशा काही गोष्टी की जुळणं अवघड आहे, पण तरीसुद्धा तुम्ही एकत्र आहात आणि ह्या ह्याच्यात तुम्हा दोघांचंही नुकसानच होतंय. ह्या स्थितीमधून तुम्हाला बाहेर पडावं लागेल, त्यासाठी तुम्हाला स्वतःवर काम करावं लागेल, अन्यथा तुमचं नुकसान होत राहील. भूतकाळासाठी हे जे कार्ड आलंय ते सांगताय फाय ऑफ रोजेस आणि हे मुलांशी संबंधित आहे. आपण बाकीची कार्ड्स पाहूया, म्हणजे हे कार्ड काय सांगतंय आणि ह्या सगळ्याचा कसा संबंध आहे हे आपल्याला लक्षात येईल. आत्ताची तुमची स्थिती आहे will wisdom mind, म्हणजे आत्ता तुम्ही संतुलित आहात आणि नजदीकी काळात आर्केंजल मायकलची ऊर्जा आहे. हे कार्ड आणि हे कार्ड हे पाहून असं लक्षात येतंय की तुमचं नातं मुलांशी, तुमच्या स्वतःच्या मुलांशी असं काहीतरी होतं ज्यामध्ये तुम्हाला खूप त्रास व्हायचा, तुम्हाला त्या गोष्टी हाताळणं अवघड जायचं, तुमची चिडचिड व्हायची किंवा असं काहीतरी की जे दोघांनाही त्रासदायक व्हायचं, म्हणजे तुम्हाला स्वतःला सुद्धा आणि तुमच्या मुलांना सुद्धा. अशा ठिकाणी तुम्ही तुमचे विचार बदलू शकता, तुम्ही सकारात्मक होऊ शकता. तर ही तुमची जी अवघड स्थिती आहे त्यात तुम्हाला सकारात्मक विचार करून ह्या स्थितीमधून बाहेर पडायचं आहे. ही तुमची जुनी स्थिती आहे, म्हणजे असं असू शकतं की आत्ता तुम्ही संतुलित झालेले आहात, तुमचे विचार सकारात्मक झालेले आहेत, पण काही महिन्यांपूर्वी किंवा काही वर्षांपूर्वी तुमची अशी स्थिती होती जिथे तुमच्याच मुलांशी तुमचं जमत नव्हतं किंवा विचारांमध्ये विचार जुळत नव्हते, मग वाद व्हायचे किंवा पटायचं नाही आणि दो मुलांना आणि तुम्हाला दोघांनाही त्रास व्हायचा. त्यामुळे एक नात्यामध्ये जे प्रेमाचं नातं असतं त्यामध्ये बाधा निर्माण होत होती आणि ते वातावरण दूषित होत होतं. तर ह्या तुमच्या स्थितीमध्ये आता चांगले बदल झालेले आहेत. तुम्ही संतुलित आहात, तुमचे विचार आता सकारात्मक झालेले आहेत आणि तुम्हाला कळलंय की आता हे कसं हाताळायचं. आणि येणाऱ्या काळात सुद्धा आर्केंजल मायकल दिसतायत, म्हणजे नकारात्मक ऊर्जेपासून तुमच्या या नात्याचं रक्षण केलं जाईल. आर्केंजल मायकल स्वतः तुम्हाला संरक्षण देत आहेत, कोणत्याही नकारात्मक ऊर्जेपासून ते तुमचं रक्षण करणार आहेत. त्यामुळे तुम्ही तुमच्या मुलांची काळजीसुद्धा आर्केंजल मायकलप्रमाणे खूप प्रेमाने घ्याल आणि एक नात्यात प्रेम राहील. म्हणजे तुमच्या मुलांना असं जाणवेल की आपली आई किंवा आपले बाबा आपल्या चांगल्यासाठीच सांगतायत आणि जे काही करत आहेत ते आपल्यासाठी करत आहेत, प्रेमाने करत आहेत. म्हणजे आधीसुद्धा तुम्ही जर हे सगळं करतच होतात, पण तिथे चिडचिड होत होती, पण आता तुमच्या विचारांमध्ये बदल आल्यामुळे तुमचं नातं प्रेमाचं झालेलं आहे आणि ते येत्या काळात अजून चांगलं होणार आहे. ब्रह्मांडाकडून तुम्हाला पूर्ण संरक्षण मिळत आहे. हे होतं तुमचं रीडिंग. ह्या रीडिंगद्वारे तुम्हाला जर मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद. पाईल नंबर थ्री, तुम्ही जर ह्या कार्डची निवड केलेली असेल, लाईट ऑफ the world, किंवा पाईल थ्रीची निवड केलेली असेल तर हे रीडिंग तुमच्याकरिता आहे. लाईट ऑफ the वर्ल्डचं हे कार्ड सांगताय की तुम्हाला डिवाईनकडनं म्हणजे ब्रह्मांडाकडून काही ना काही करण्यासाठी प्रेरित केलेलं जा केलं जातंय, पण तुम्ही त्या गोष्टींकडे लक्ष देत नाही आहात. तुम्ही तुमच्या संसारात नेहमीच्या कामांमध्ये व्यस्त आहात आणि अशा वेळी तुम्हाला ब्रह्मांडाचं म्हणणं ऐकणं महत्त्वाचं आहे. कुठच्या ना कुठच्या व्यक्तीमार्फत ब्रह्मांड तुम्हाला काही ना काही सांगू इच्छितो. तुम्हाला काही गोष्टी करायच्या आहेत आयुष्यात, जे तुमचं जीवन ध्येय असू शकतं. ब्रह्मांड तुम्हाला काही करण्यासाठी सांगत आहे.
तेव्हा तुम्ही तुम्हाला जर अशा संकेतांना समजणं अवघड जात असेल तर तुम्ही टॅरोद्वारे किंवा अशा हीलर्सद्वारे काही मार्गदर्शन घेऊ शकता. पण जो डिवाइन कॉल तुम्हाला येतोय त्याबाबत तुम्ही कृती करणं, त्याबाबत ॲक्शन घेणं महत्त्वाचं आहे. भूतकाळासाठी कार्ड आलंय seven of roses, the journey. इथे सुद्धा हेच सांगितलं जातंय की तुमची आता जर्नी बदललेली आहे. हे पास्टचं कार्ड आहे, म्हणजे तुम्ही ह्या जर्नीमध्ये तुमची जर्नी बदललेली आहे. तुम्हाला हा कॉल तुम्ही रिसीव्ह केलेला आहे, तुम्हाला त्या गोष्टी कळलेल्या आहेत आणि त्यामुळेच तुम्ही जे काही काम करत होतात त्यामधून बाहेर निघून तुम्ही नवीन काहीतरी यात्रा सुरू केलेली आहे हे इथे दिसतंय तुमच्या भूतकाळात. वर्तमान स्थितीमध्ये तुम्ही हीलर झालेले दिसताय आणि येत्या काळात the architect हे कार्ड सांगताय. ही कार्ड सांगतायत की ही तुमची स्थिती आधीची असू शकते. जेव्हा तुम्ही नवीन यात्रेला सुरुवात केली नव्हती तेव्हा तुम्हाला ब्रह्मांडाचा कॉल येत होता आणि त्यानंतर तुम्ही तुमची यात्रा बदलली, तुम्ही जे काही काम करत होतात त्यामध्ये बदल आणलात, पूर्णपणे वेगळं काम तुमचं झालं असेल असं सुद्धा असू शकतं. किंवा तुम्ही नोकरीधंदा करत नव्हतात, घरीच होतात, तरीसुद्धा घरच्या संसाराच्या गोष्टींमध्ये जे तुम्ही आधी अडकलेले होतात त्यातून तुम्ही बाहेर निघून संसार करता करता तुम्ही ब्रह्मांड ज्या गोष्टी तुम्हाला सांगत आहेत त्या करायला सुरुवात केलेली होती. त्या तुमच्या स्थितीमध्ये आता तुम्ही काही गोष्टी अशा शिकला असाल ज्यामुळे तुम्ही एक हीलर झालेले आहात किंवा हीलर झालेले नसलात तरी तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी होत्या, समस्या होत्या त्या आता दूर झालेल्या आहेत, तुमचा उपचार झालेला आहे आणि आता तुम्ही आत्मविश्वासाने सकारात्मक राहून पुढे जाताना दिसत आहात. एक स्थैर्य तुमच्या आयुष्यात आलेलं आहे.
आणि हे कार्ड सांगतंय seven of rose, seven of roses, seven सात अंक आध्यात्मिक यात्रेबद्दल सांगतो. म्हणजे ह्या डिवाइन कॉलने तुम तुम्हाला आध्यात्मिक यात्रेकडे नेलेलं आहे आणि ती तुमची यात्रा आधीच सुरू झालेली आहे. तुम्ही आता हीलर झालेले असू शकता किंवा तुम्ही जे काही करत आहात त्यामध्ये तुमचा उपचार झालेला आहे. तुम्ही आता सकारात्मक आहात आणि येणाऱ्या काळात हे दिसतंय की खूप मोठं काहीतरी तुम्ही निर्माण करत आहात. स्वतःच काहीतरी अशा गोष्टी निर्माण करत आहात ज्या अनेक लोकांसाठी, असंख्य लोकांसाठी महत्त्वाच्या ठरू शकतात. त्यांना त्याद्वारे रोजगार मिळू शकतो किंवा अनेक लोकांचं भलं या तुमच्या कार्यातून होऊ शकतं. पण हे नजदीकच्या काळात आहे. सध्या तुम्ही स्वतःचा उपचार करताना किंवा केलेला आहे आणि आता तुम्ही एक हीलर म्हणून असंख्य लोकांना मदत करण्यासाठी सज्ज झालेले आहात. तुम्ही सकारात्मक झालेले आहात. हे होतं तुमचं रीडिंग. ह्या रीडिंगद्वारे जर तुम्हाला मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.